आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
घबकवाडी, तालुका वाळवा येथे शिराळा विधानसभा मतदारसंघ प्रमुख युवक नेते सम्राट महाडिक यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेला खोतवस्ती येथील काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ घबकवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच संगीता माणिकराव घबक, माजी आदर्श सरपंच संजय कदम, बजरंग कदम यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी बोलताना गावच्या लोकनियुक्त सरपंच संगीता घबक म्हणाल्या की, आगामी काळात एक आदर्श गाव म्हणून नावारूपाला येईल या दृष्टीने विकास कामात अग्रेसरपणे काम करणार आहे. केंद्र व राज्य सरकारच्या निरनिराळ्या योजना तळागाळापर्यंत राबवणार आहे. विकास कामाबाबत सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहनही लोकनियुक्त सरपंच संगीता घबक यांनी केले. यावेळी महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सयाजीराव खोत, माजी उपसरपंच युवराज भारती, ग्रामपंचायत सदस्या सौ वंदना दीपकराव खोत, सुनील भारती, दीपकराव खोत, प्रमोद खोत, बबनराव खोत, शहाजी खोत, विनायकराव कदम, प्रकाश कदम, अशोकराव मुळीक, सुनील खोत, राहुल मुळीक, दत्तात्रय डंगारणे, प्रताप उर्फ भाऊसाहेब घबक, हंबीरराव कदम, दिलीप कुंभार यांच्यासह अनेक ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अमितराव घबक यांनी केले. आभार अजित कदम यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन सरपंच प्रेमी ग्रुप घबकवाडीच्या वतीने करण्यात आले होते.
नवे स्वप्न, नवी वाट, आपल्या कर्तृत्वाला लाभो यशाची सोनेरी पहाट.
लोकप्रिय नेते आणि आरोग्य दूत माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय यदुराज थोरात, प्रकाश शिक्षण मंडळ संचलित Prakash paramedical vocational training centre, Urun Islampur, taluka Walwa, जिल्हा सांगली. मोबाईल 9850127291,
8329458482,
7588628697
आणि 7588628696.
सोबत शुभेच्छुक माननीय संदीप कदम, संस्थापक अध्यक्ष, स्वामी विवेकानंद टेक्निकल इन्स्टिट्यूट, शिराळा.
वाळवा तालुक्याचे लोकप्रिय नेते आणि आरोग्य दूत माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास भगवान पाटील सुरुल, संचालक, Prakash hospital and research centre, Islampur.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.